पाण्याचा प्रॉब्लेम मोठा आहे. पाणी वेळेत येत नाही. आलं तरी एक दोन दिवस आलं, लिकेज झालं, कुठे काय झालं, असंच कायमचं काहीतरी हे आहे. थेट थेट पाईपलाईन टाकून काही त्याचा उपयोग झालेला नाही.
पाणी पुरवठा म्हणजे काय, नगरसेवक नसल्यामुळे की त्याने आपल्या आहे त्या भागातले पाणी जे चालू होतं ते त्याने आपल्या ज्या इच्छुक भागामध्ये उभारणार आहेत तिकडे त्यांनी वळवलेलं आहे. त्यामुळे ह्या जुन्या भागामध्ये पाण्याची दैनंदिन सगळी विस्कटी झालेली आहे. जसं आमच्याकडनं घरपाळा, पाणीपट्टी, पाणी बिल घेता तसं ते आम्हाला नागरिक सुविधा व्यवस्थित द्या.
नगरसेवक हा भागातला विकास त्यांना बघितला पाहिजे, बाकीचं काय नाही. म्हणजे बाबा मी ह्या पक्षाचा आहे किंवा त्या पक्षाची त्या तिथं जाऊन बसलो, त्यांच्याकडे युती केली, तिथं काय बाबा नाही, तर तुमचा बजेट कमी पडाले म्हणून तिकडे गेलो इकडे, असं काय नाही. आपल्या भागाच्या विकासासाठी नागरिकांच्या सुविधा व्यवस्थित पोचल्या पाहिजे ह्या अपेक्षा आहेत.
साहेब, भागातील नगरसेवक हा आपल्या हक्काचा माणूस असू दे किंवा आपल्याला साधारणतः कसं होतं की तुम्ही 12 वाजता पण जाऊन तिथं रात्री त्याच्या दार ठोठावू शकताय. एखादी गाराणी तुमच्या असेल, अडचणी असतील, काय असेल तर तो तुम्ही सांगू शकताय. पण आयुक्ताकडे जाणे आणि मग त्याचा जनता दरबार असू दे किंवा आणखीन त्यांच्या प्रोसिजर असू दे, त्या सर्वसामान्य नागरिकांना म्हणजे सोयीस्कर नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर election व्हाव्यात, पूर्ण जनतेचंच मत आहे.